नमस्कार, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या विषयात ह्या चॅनलवर ही जी आपलं चळवळ चालू आहे, ह्या चळवळीत मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, ट्रेनिंग का घ्यायचं किंवा कोणती जी गोष्ट आपण करतोय त्या गोष्टीचं प्रशिक्षण का घ्यायचं हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. लक्षात घ्या, आपण जी शेती करतोय, आपण जे द्राक्षाचं संबंधित जे काम करतोय त्या संबंधीचा डॉक्टर आपण स्वतः व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. पाठीमागं अशोक लाटकर सरांनी एक व्हिडिओ केला आणि त्यात एक सुंदर वाक्य ते बोलले की आपण स्वतः शेतीचा डॉक्टर व्हायचं. ह्या मिस्त्रीनं असं केलं, ह्या कन्सल्टंटनं असं केलं, ह्या कंपनीमुळं असं झालं, प्रशिक्षण घेतलं पण माल आला नाही, किंवा काय परिस्थिती झाली काय नाही, ह्या सगळ्या गोष्टींच्या उत्तर एकच आहे, आपण स्वतः शिक्षित होणं. म्हणून सरकार गव्हर्नमेंट भिंतीवर लिहिते, वाचाल तर वाचाल, वाचलं तरच आपण वाचणार आहे. ह्यासाठी प्रशिक्षण घ्यायचं. बागेला माल आला का आला, बागेला माल आला नाही का आला नाही, बागेच्या मण्याची लांबी लांबत नाही का लांबत नाही, मण्याला जाडी मिळत नाही का जाडी मिळत नाही, डावणी आणि भुरीतला फरक काय आहे, ममिफिकेशन आणि जे उकड्या सनबर्नी ह्यातले नेमके फरक काय आहे, झाडाला मुळ्या सुटल्या तरी सुद्धा आपण इतका पैसा मोठा प्रचंड खर्च करतो तर ती काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत. औषधांचं कॉम्बिनेशन आपण करताना कसं करतो हे समजायला पाहिजे. बोर्डोविषयीची भीती आपली कमी व्हायला पाहिजे. ह्या सगळ्यांसाठीचं जर उत्तर पाहिजे असेल तर आपल्याला प्रशिक्षण, बागेच्या संदर्भातलं नेमकं सायंटिफिक नॉलेज आपल्याला घ्यावं लागेल. ह्यासाठी आपल्याला प्रशिक्षण घ्यायचं आहे. आपण प्रशिक्षण घेतलं की नक्की सांगतो की बागेतल्या ज्या अंधश्रद्धा आहेत त्या त्या नक्की निघून जातील, शंभर टक्के निघून जातील. तसे बागायतदारांचे व्हिडिओ, बागायतदारांचे अनुभव आपण वेळच्या वेळी वेळच्या वेळी आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करतोय. बागेतल्या सुद्धा अंधश्रद्धा निघून जायचं असेल तर आपल्याला बाग बागेविषयीची पुस्तकं वाचावे लागतील आणि वाचूनच आपण शेती करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि एवढ्यासाठी आपण प्रशिक्षण घ्यायचं आहे. मला आशा आहे की यंदा गेली तीन वर्ष झाली आपण जी चळवळ चालू केली आहे महाराष्ट्रात, महाशिवरात्री हा द्राक्ष दिन आणि प्रशिक्षण घेऊन द्राक्ष शेती, या चळवळीत आपण नक्की सहभागी व्हाल व कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा प्रयत्न कराल. धन्यवाद.